भाजपच्या दोन्ही खासदारांनी मागील 10 वर्षात पद्मशाली समाजासाठी काहीही केले नाही. जेव्हा जेव्हा यंत्रमाग कामगार अडचणीत येतात तेव्हा त्यांच्या पाठीशी काँग्रेस पक्ष ठामपणे उभा राहिला आहे. मागील 15 वर्षे पद्मशाली समाजाने विधानसभेसाठी पाठिंबा दिला आहे. सोलापुरातील पद्मशाली समाजाच्या वतीने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना बुधवारी पाठिंबा जाहीर करण्यात आला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महेश कोठे, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश पलमारी, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेना जिल्हा प्रमुख अजय दासरी, शहर प्रमुख विष्णू कारमपुरी यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या, जे यंत्रमाग कामगार कारखानदार आहेत त्यांच्या डोक्यावर जीएसटीचा राक्षस अजूनही बसला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदी केली, याचा फायदा कोणालाही झाला नाही. उलट नोटबंदीचा त्रास विडी कामगारांना झाला. यंत्रमाग कामगारांचे देखील नोटबंदीमुळे नुकसान झाले. तसेच भाजप सरकार आल्यापासून गॅस दरात मोठी वाढ झाली आहे. सर्वात जास्त याचा त्रास महिलांना झालाय. 8 दिवसाला पाणी मिळत आहे. भाजपने 2 वर्षांपासून महानगरपालिका निवडणूक घेतली नसल्यामुळेच ही वेळ आली असल्याचा घणाघात प्रणिती शिंदे यांनी केला आहे. यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे यांनी भाजप आणि त्यांच्या दोन्ही खासदारांवर सडकून टीका केली. सुशीलकुमार शिंदे यांनी यंत्रमाग धारकांसाठी कोट्यवधी रुपयांचे पॅकेज जाहीर केले होते, तर शरद पवारांनी 72,000 कोटी रुपयांची सर्वात मोठी कर्जमाफी जाहीर केली होती. मात्र भाजपच्या कार्यकाळात बेरोजगारी वाढली, महागाई वाढली, त्यांनी फक्त फसवे आश्वासन दिले. मागील 10 वर्षात भाजपच्या खासदारांनी कोणतेही काम केले नाही. उमेदवार बदलण्याची वेळ त्यांच्यावर आली, यातूनच ते निष्क्रिय ठरल्याची बोचरी टीका केली. दरम्यान यावेळी मतदारांनी रामावरून धार्मिक वाद न घालता सर्व धर्म समभावाची भूमिका घेणे गरजेचे आहे. यासाठी रामकृष्ण हरी आणि वाजवा तुरत यासाठी रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी असे म्हणत त्यांनी तुतारी वाजवणाऱ्या हाताच्या चिन्हावर मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीसह आदी मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
दुष्काळात 13वा महिना नोटबंदी मोदीजींनी केली, त्याचा फायदा कोणालाही झाला नाही. उलट नोटबंदीचं नुकसान बिडी कामगारांना झाला, कारण का त्यांची आठवडा मजुरी रोख रक्कम बंद झाली. यंत्रमाग कामगारांना पण त्याचं नुकसान झालं. फायदा कोणाला झाला मला सांगा. मागच्या 10 वर्ष सोलापुरात 2 बीजेपीचे खासदार तुम्ही निवडून आणले, एका खोट्या आश्वासनावर, 15 लाखाचं आश्वासन. उदाहरण चेक तुमच्या खात्यात जमा झाले का 15 लाख? कोणाच्या तरी झाले, म्हणून अजून काही जणांचं भूत उतरलं नाहीये.
झाले वाटतं तुमच्या 15 लाख. बघा गड्डमजी, नीट बघा, झाले असते. मग 10 वर्ष लागली आपल्याला आज समजायला की त्यांनी खोटं सांगितलं. 10 वर्ष लागली, पण त्रास तुम्हाला झाला ना. 15 लाख जमा झाले ना, महागाई कमी झाली ना, पाणी मिळालं ना, तुमच्या टेक्स्टाईलला पॅकेज मिळालं. उलट विडी कारखाने बंद करणार होते मोदीजी, बंद करणार होते, ते आपण दिल्लीला जाऊन ते थांबवायला सांगितलं की जोपर्यंत तुम्ही या महिलांना वेगळं काम देत नाही तोपर्यंत बिडी कारखाने बंद नका करू. एवढंच नाही तर यंत्रणा कारखानदार साठी जेव्हा MIDC मध्ये आग लागते, आता दर बुधवारी लोड शेडिंगमुळे आग लागते, तो आवाज आपण विधानसभेत पण त्या ठिकाणी उचलला. इकडे गड्डमजी आहेत, राहुल गांधीजी आहेत, मोदीजी आहेत, सगळ्यांना माहिती आहे.